लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील आर टी ओ कॉर्नर येथील म्हसरूळ रोड परिसरातील कलानगर येथील कलानगर कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक मित्रमंडळ आणि स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक गणेश उत्सव हा साजरा केला जात आहे. आर टी ओ कॉर्नर ते कलानगर या मार्गावर गणरायाचा भव्य आगमन सोहळा नुकताच संपन्न झाला. गेल्या अठरा वर्षांपासून कलानगर सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीनं कलानगर येथे गणरायाची स्थापना होत असून यंदा मंडळाचे हे एकोणीसावे वर्ष आहे. प्रसिद्ध नटनाथ ढोल पथकाच्या भव्य ढोलताशांच्या गजरासोबतच डीजे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गणरायाचं दिमाखात आगमन झालेलं आहे. ढोलताशांचा गजर आणि आकर्षक विद्युत रोषणाईचा लेझर शोनं हा आगमन सोहळा लक्षणीय ठरलेला आहे. दरम्यान गणेश उत्सव काळात संपूर्ण दहा दिवस या ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन केले आहे. संगीत खुर्ची, चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा अशा विविध स्पर्धा पुढील दहा दिवस या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. परिसरातील नागरिकांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा तसेच स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन अध्यक्ष अविनाश दरगोडे त्यासोबतच कार्यकर्त्यांनी केलेले आहे.
सर्व नाशिककरांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. कलानगर सांस्कृतिक मित्रमंडळ व स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस आमच्या कलानगरच्या माध्यमातून आम्ही मागील एकोणावीस वर्षापासून अतिशय मोठ्या उत्साहात हा गणेशोत्सव साजरा करत आहे. आमच्याकडे विविध स्पर्धा होतात. आमच्या परिसरातील सर्वात मोठा हा गणेशोत्सव असतो. धन्यवाद.
नाशिकचे माजी नगरसेवक तसेच माजी स्थायी समितीचे सभापती मंडळाचे मार्गदर्शक गणेश गीते यांची या सोहळ्याला विशेष उपस्थिती लाभलेली होती. तसेच त्यांचे मोलाचे सहकार्य देखील लाभले. तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती या गणरायाचा भव्य आगमन सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं एकत्रित आलेले होते. हा आगमन सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक गणेश गीते, दीपाली गीते, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत हिरे, अध्यक्ष अविनाश दरगोडे, कार्याध्यक्ष सचिन पाटील, अनिल गायकवाड, खजिनदार बबलू माळोदे, गणेश चौधरी, सचिव कुणाल अहिरे, अजिंक्य कदम, बापू शिरसाट, बंटी विस्पुते, हसमुख पटेल तसेच परिसरातील नागरिक आदींची खास उपस्थिती होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.